हातनूर धरणाचे 10 दरवाजे उघडले, पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू. हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की हतनूर धरणाचे 41 पैकी 10 गेट 1 मीटरने उंचीने उघडलेले असून तापी नदीपात्रामध्ये सद्यस्थितीत पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू असून पुढील काही तासात विसर्ग हतनूर धरणातून जाण्याची वाढण्याची शक्यता आहे. तरी नदी काठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता जळगाव पाटबंधारे विभाग व जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या वतीने करण्यात येत आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.